नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमचं पुनश्च एकदा आपल्या the times of पुसदच्या न्यूज चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपण ज्याप्रमाणे सांगितलं होतं की आज आपल्या पुसद शहरामध्ये 4 ऑक्टोबर 2025 रोजी जे देवी विसर्जन होणार होते ती देवी विसर्जन मिरवणूक निघणार नाही किंवा देवींचं विसर्जन होणार नाही. याचं महत्त्वाचं कारण असं बोलल्या जात आहे की जे पोलीस प्रशासन आहे त्यांच्यामार्फत डीजे बंदीचे काटेकोरपणे पालन केले जात आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की माननीय सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे आणि आम्ही त्याच आदेशाचे पालन करत आहे. परंतु जे मंडळ अध्यक्ष आहे, पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, पुसदचे जे तरुण वर्ग आहे त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा गणपतीमध्ये आणि यावेळेस सुद्धा देवी विसर्जनामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी जे डीजे आहेत ते लागलेले आहे. त्यामुळे पुसद शहरामधली ही जी देवीची मिरवणूक आहे यामध्ये सुद्धा शासनाचे जे रिस्ट्रिक्शन आहे, जे नियम आहे, आवाजासंबंधीचे जे डेसिबलचे जे नियम आहे ते राखून तुम्ही आम्हाला परमिशन द्या, परंतु परमिशन द्या. परंतु पोलीस प्रशासनामार्फत त्यांनी हे सरासर फेटाळण्यात आलं. त्यामुळे आज दिनांक 4 ऑक्टोबर 2025 सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी हे संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पुसदकर सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहे. या ठिकाणी विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. महत्त्वाचं म्हणजे काहीच वेळापूर्वी राज्यमंत्री इंद्रनील नाईक हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. त्यांचं सुद्धा ठाम असं मत होतं की माननीय सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे की डीजे बंदी ही झालेली आहे, तर त्या विरोधात आपल्याला जाता येणार नाही असं त्यांचं ठाम मत होतं. परंतु त्यांचं असंही मत होतं की आम्ही जनतेसोबत आहो. जनता जी इथे उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते आहे त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत डीजेला परमिशन मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून किंवा पुसद शहरातील कोणतीही देवी ही त्या ठिकाणाहून हलणार नाही. आता आपण ज्या ठिकाणी उपस्थित आहे पुसदची प्रसिद्ध महाकाली माता ही सुद्धा अद्याप पावेतो जाग्यावरून हललेली नाही. दुपारचे 2:45 3 वाजत आहे, परंतु कोणत्याही प्रकारची जे मिरवणुकी संबंधीची जी प्रक्रिया आहे ही पुसद शहरात सुरू झालेली नाही. महत्त्वाचं म्हणजे आपण जी सकाळी बातमी प्रसारित केली त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणावर पुसद शहरामध्ये चर्चेला उधाण आलेले आहे. प्रत्येक व्यक्ती त्याच्या तोंडात एकच वाक्य की आज पुसद शहरामध्ये देवी विसर्जन होणार का?
याचे उत्तर अद्याप पावे तरी आपल्या चॅनल जवळ नाही. पोलीस प्रशासनामार्फत नेमकी काय भूमिका घेण्यात येते हे सुद्धा एक मोठा बघण्याचा विषय आहे. सद्यस्थितीमध्ये संपूर्ण जे भक्तगण आहे, मंडळ अध्यक्ष आहे, पदाधिकारी आहे, पुसदकर आहे, कार्यकर्ते आहे, तसेच विविध पदाधिकारी पक्षाचे, संघटनेचे या ठिकाणी उपस्थित झाले आहे. हे सुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर हजर आहे आणि त्यांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे. खुद्द जे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले होते. त्यांचं सुद्धा ठाम मत होतं की डीजे हे लावू दिल्या जाणार नाही, वाजविल्या जाणार नाही. आता बघू नेमके जे पुसदकर आहे, मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते आहे यांची नेमकी आणखी समोर काय भूमिका राहते. सद्यस्थितीमध्ये तरी संपूर्ण जे पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, पुसदकर आहे, भक्तगण आहे या ठिकाणी ठाम ठिय्या मांडून आहे. कोणत्याही प्रकारचे पुसद शहरामध्ये जे देवी विसर्जनाकरिता झालेली तयारी आहे, परंतु देवी ही मंडपातून बाहेर निघालेली नाही, हे तेवढेच मोठे सत्य आहे. समोरचा भाग लवकरच बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.